मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आता आपली डिश बनवत असते अगदी मन लावून. मिहीरसुद्धा तिच्यासोबत असतो. अनिरुद्ध, Sanjana दुसरीकडे आपापली डिश बनवत असतात. तर घरातील सर्वजण आता दुसरीकडे टी व्हीवर Arundhati नक्की काय बनवते हे पाहत असतात. त्यावेळी आरोही आणि अनघा एकमेकींकडे पाहत विचारतात की नक्की आई काय बनवते कळतच नाही. तेव्हा अनघा म्हणते, हो ना, मलाही कळत नाही आहे. त्यावेळी आता सातपाती घावणं आहे ते असं कांचन म्हणते. मला ना या रेसिपीज आता आठवतच नाही, म्हणजे गावाकडे ना या रेसिपीज खूप बनतात, हे असं सुद्धा नेहमी बनायचं आणि खायला एवढं छान की विचारू नको. Arundhati ना नेहमी असे जुने पदार्थ बनवत असते. मग Arundhati च्या पदार्थांना चांगला प्रतिसाद मिळतो. आप्पा म्हणतात, माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटलं आहे, आम्हाला तर या घावणाबद्दल काही माहीतच नाही असं अनघा आणि आरोही म्हणत असतात. जी तुम्ही आम्हाला शिकवा ना, मग आम्ही तुम्हाला बनवून देऊ. त्यावेळी कांचन म्हणते, आजकाल अगं म्हातारपणामुळे लक्षातच राहत नाही नक्की त्यामध्ये काय घालायचं आणि काय नाही. अनेकदा आपल्याला खूप काही येत असतं, परंतु आपल्याला आळस असतो एकतर, किंवा गोष्टी विस्मरणातून जातात, त्यामुळे कळतच नाही नक्की काय बनवावं ते. असं म्हणून आता कांचन ही तो विषयच टाळते आणि त्यांना शिकवण्यासाठी नकार देते. त्यावेळी त्या दोघी एकमेकींकडे पाहून हसतात. आप्पा म्हणतात, मी Arundhati ला आल्यानंतर सांगणार आहे त्या दोघींना घावण बनवायला शिकवायचं आणि मग मलाही खायला मिळेल, असं म्हणून आप्पा Arundhati च्या पदार्थांचं खूप कौतुक करत असतात. इकडे अंकुश आता सर्व स्पर्धकांना सांगत असतो की तुम्ही आता फक्त पाच सेकंद राहिले आहेत, त्यामुळे हँड्सअप करा. त्यावेळी आता तो काउंट डाऊन करतो, सर्वजण हँड्सअप करतात. त्यावेळी आता Sanjana ही खूपच खुश होते, कारण ती म्हणते, अनिरुद्ध माझा सगळं काही रेडी झालं आहे. तेव्हा तो म्हणतो, पाहू पुढे गेल्यानंतर. नंतर समीरन सर आणि मलिका मॅडम हे दोघेही कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी या दोघांना अगोदर पुढे बोलवतात. ते आता दोघेही पुढे येतात. त्या दोघांनीही ऑथेंटिक अशी डिश बनवलेली असते. ते दोघेही आपली डिश कशी बनवली हे प्रेझेंट करत असतात. तेव्हा ती डिश दोघेही जज टेस्ट करतात आणि म्हणतात, खूप सुंदर झाली ही डिश. मग आता त्या दोघांना जागेवर जायला सांगतात. तर इकडे घरातील सर्वजण आता महेश शेट्टी आणि कल्पना शेट्टीसाठी टाळ्या वाजवतात. तेव्हा आता Sanjana आणि अनिरुद्धचा नंबर असतो. दुसरीकडे समीरन सर त्याचबरोबर मल्लिका मॅडम हे दोघेही त्या दोघांना पुढे बोलवतात. मग आता तुम्ही दोघांनी नक्की काय बनवलंय असं आता Sanjana ला ते विचारू लागतात. तेव्हा Sanjana म्हणते, मी स्टफ कारलं बनवलं आहे, सोबतच आंबट गोड अशी मी चटणीसुद्धा बनवली आहे, असं म्हणून ती आता आपली डिश समोर प्रेझेंट करते. तर दुसरीकडे घरातील सर्वजण म्हणतात, आता नक्की या कारल्याचं काय केलंय तिने काय माहीत.
इकडे मल्लिका मॅडम विचारतात, नक्की तुम्ही हे कारलं कसं बनवलं? हा Sanjana आता लगेच ते सांगू लागते की कशाप्रकारे तिने कारलं बनवलंय आणि ती चटणीसुद्धा. आता समीरन सर हे तिचं कारलं टेस्ट करतात. त्याचवेळी आता ते म्हणतात, हे कारलं तर खूप कडू झालंय. तेव्हा सर्वजण संजनावर हसतात आणि अनिरुद्ध देखील हसत असतो. तर घरातील सर्वजण आता संजनावर हसतातच, परंतु आता ईशाचा चेहरा मात्र पडतो. इकडे Sanjana आता समीरन सरांना उत्तर देते की कारलं कडू असतं म्हणून तर त्याला कारलं म्हणतात, आणि माझी सासू काय म्हणते माहिती आहे का, कारलं तुम्ही तुपात घोळवा किंवा त्या साखरेत घोळवा, ते कडू ते कडूच राहणार. तेव्हा समीरन सर म्हणतात, पण कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी सुद्धा काही टिप्स असतात, तुम्हाला माहीत नाही का? मग आता Sanjana म्हणते, कारलं हे कडूच असतं. ते आता समीरन सरांना सुद्धा पुढे बोलू देत नाही. मग आता सर्वजण डोक्यालाच हात लावतात. त्यावेळी आता लगेच मल्लिका मॅडम हे तिचं कारलं टेस्ट करून पाहतात. त्यावेळी त्या म्हणतात, कारलं कडू आहे परंतु त्याचं जे स्टफिंग आहे ना ते खूप छान झालं आहे, टेस्टी झालं आहे. तेव्हा संजनाला आनंद होतो. सर्वजण तिच्यासाठी टाळ्या वाजवतात. मग नंतर Arundhati त्याचबरोबर मिहीर शर्माचा नंबर असतो. ते दोघेही आपली डिश पुढे आता प्रेझेंट करतात. इकडे आता अनिरुद्ध हा संजनाला म्हणतो, त्या Arundhati च्या डिशकडे बघ जरा, कारण आज आपण एलिमिनेट होणारच आहोत. तिची डिश किती टेम्पटिंग आहे तू बघतेस का जरा? तेव्हा आता Sanjana म्हणते, हे बघ अनिरुद्ध, तिची कॉम्पिटिशन माझ्याबरोबर आहे असं म्हणून ती Arundhati च्या टेबलकडे पाहते. तर Arundhati च्या टेबलवर एक बाउल असतो. तेव्हा Sanjana म्हणते, तिची कॉम्पिटिशन माझ्याशी आहे, आज जर मी एलिमिनेट झाले तर तिलासुद्धा घरी घेऊन जाणारच. मग आता अनिरुद्ध विचारतो, तू काही पण काय बोलते Sanjana? तेव्हा Sanjana अनिरुद्धला म्हणते की जस्ट वेट अँड वॉच असं म्हणून ती आता लगेच अनिरुद्धच्या पाठीमागून जाते आणि Arundhati च्या टेबलवर जो चटणीचा बाऊल चुकूनच विसरलेला असतो तेव्हा ती त्यामध्ये खूप सारं असं मीठ टाकते, कुणाचंही लक्ष नसताना गालातल्या गालात हसत असते. इकडे Arundhati आणि मिहीर आपली डिश प्रेझेंट करत असतात. कोकणामध्ये हे सात कप्प्याचं घावण बनवलं जातं गणपतीच्या दिवसांमध्ये आणि हे तिकडे घावण खूप प्रसिद्ध आहे असं Arundhati तिच्या डिशबद्दल सांगत असते. मिहीर म्हणतो, त्याच्याबरोबर खाण्यासाठी आम्ही खट्टी मिठी चटणीसुद्धा बनवली आहे असं म्हणून तो आता तिथे पाहतो तर चटणी नसते. Arundhati म्हणते, अरे तो बाऊल मागेच राहिलाय बघ ना तेवढा. मग आता मिहीर लगेच तो बाऊल आणण्यासाठी टेबलजवळ जातो. तेथे Sanjana उभी असते. तेव्हा संजनाला तो म्हणतो, बाजूला व्हा जरा. मग आता ती पटकन बाजूला होते. तो बाऊल घेऊन आता पुढे येतो. आता तो लगेच व्यवस्थित डिश अगदी सर्व करून देतो. तेव्हा मल्लिका मॅडम ह्या खूपच खुश होतात आणि Arundhati चं कौतुक करत असतात. दुसरीकडे घरातील सर्वजणसुद्धा खूप खुश असतात. अनघा म्हणते, आज आपली ताईच जिंकणार आहे कारण तिचा पदार्थच वेगळा आहे. इकडे मल्लिका मॅडम म्हणतात, आजचा पहिला टास्क देखील Arundhati मॅडम तुम्हीच जिंकला आहात, कारण जात्यावरचं पीठ दळलं तुम्ही ते सुद्धा सर्वात जास्त आणि ओवीसुद्धा गायला आहात. खरंच तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये खूप परफेक्ट आहात असं म्हणून ती आता तिचं कौतुक करत असते आणि लगेच थोड्या वेळानंतर डिश टेस्ट करून पाहते. तर आता ती चटणीच खूप खारट असल्यामुळे मल्लिका मॅडम म्हणतात, हे काय केलं Arundhati मॅडम, अहो तुम्ही सर्व पदार्थाची चवच बिघडवली. अहो तुम्हाला माहीत आहे का तुम्ही ही चटणी किती खारट केली. हे ऐकताच आता Arundhati ला आणि मिहीरला जबर धक्का बसतो. तर समोर आता अनिश आणि यश, नितीन हे तिघेही असतात. तेव्हा ते तिघेही म्हणतात, असं नाही होऊ शकत. दुसरीकडे घरातील सर्वांचे चेहरे मात्र पडलेले असतात की Arundhati च्या हातून असं कधीही होणार नाही. आप्पा म्हणतात, नाही नक्की काहीतरी गडबड आहे असं मला वाटतंय. कांचन म्हणते, अहो गडबडीत होतं असं कधीतरी. त्यावेळी आप्पा म्हणतात, नाही अगं तुला तर डॉक्टरांनी जास्त मीठ खायला सांगितलं नाही, अनिरुद्धला ब्लड प्रेशर आहे, त्यामुळे Arundhati कधीही कोणत्या पदार्थात जास्त मीठ टाकत नाही, चुकून सुद्धा तिच्या हातून असं नाही होत कधी. समीरन सर सुद्धा आता खात्री करून घेण्यासाठी म्हणून ती चटणी अगोदर टेस्ट करतात. त्याचवेळी आता त्यांना सुद्धा ती चटणी खूपच खारट लागते म्हणून ते पण आता टिश्यू मागतात. त्यावेळी Arundhati ला ते म्हणतात, अहो आजची डिश तुमची किती टेस्टी आहे आणि तुम्ही या चटणीमध्ये जास्त मीठ घालून पूर्णपणे बिघडवून टाकली. आता Arundhati लाही धक्काच बसतो, हे असं अचानक कसं होऊ शकतं. ती मिहीरला सुद्धा त्याबद्दल विचारते. मिहीर म्हणतो, नाही हो एकदम परफेक्ट होती चटणी. आणि मग नंतर आता समीरन सर म्हणतात की आम्ही खोटं बोलत नाही आहोत, हो तर तुम्ही टेस्ट करून पहा. आता Arundhati ती चटणी टेस्ट करते आणि म्हणते, बापरे किती खारट झाली आहे. दुसरीकडे यश आता नितीनला म्हणतो की हे शक्य नाही आहे. अनिश म्हणतो, हो सर्व मेजरमेंट करूनच मॅमने हे सगळं काही केलं असेल आणि आत्तापर्यंतचा त्यांचा अनुभव सांगतोय ना आपल्याला, पण काहीतरी नक्की गडबड आहे. मग आता यशचं लक्ष संजनाकडे जातं तर Sanjana गालातल्या गालात हसत असते म्हणून त्याला प्रचंड राग येतो. नितीन म्हणतो, गडबडीत झालं असेल एखाद्या वेळी. तेव्हा यश म्हणतो, नाही आत्ता मला समजलं नक्की काय गडबड आहे. दुसरीकडे घरातील सर्वजण म्हणत असतात की Arundhati कडून ही चूक होणं शक्य नाहीये. ईशा मात्र गालातल्या गालात हसते. तेव्हा मात्र आता आप्पा म्हणत असतात, नाही Arundhati माझी कधीच अशी चूक करणार नाही. अनघा आणि आरोही देखील म्हणत असतात. तेव्हा कांचन म्हणते, झालीये तिच्याकडून चूक तर मान्य करा ना आता. इकडे मल्लिका मॅडम म्हणतात, ह्या स्टेजला येऊन ही चूक करणं बरोबर नाही Arundhati मॅडम. अहो तुम्ही इथे बनवलेला प्रत्येक पदार्थ हा एक्सलेंट होता, परंतु आज तुम्ही सगळ्यांवर पाणीच ओतलं. तेव्हा आता Arundhati च्या बाबतीमध्ये निगेटिव्ह पॉईंट पडतात. मग आता Sanjana स्वतःची पाठच थोपटवून घेते. त्यावेळी आता मिहीर म्हणतो, ताई मी तुला पाहिलं होतं मीठ टाकताना अगदी व्यवस्थित होतं. तेव्हा ती म्हणते, नाही रे माझ्याकडून अशी चूक कधीच होत नाही. मिहीर सुद्धा आता स्वतः ती चटणी टेस्ट करून पाहतो तर खरंच त्यामध्ये मीठ जास्त असतं, म्हणून त्यालाही जरा शॉकच बसतो. काही वेळानंतर अंकुश म्हणतो, आता सर्वांच्या न आवडीचा टास्क म्हणजे एलिमिनेशनचा टास्क आहे. अगोदर ज्या जोड्या आता पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहेत त्या जोड्यांची आपण नावं डिक्लेअर करूयात. तेव्हा पहिली जोडी असते कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी. तेव्हा सर्वजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवतात. कल्पना शेट्टी आणि महेश शेट्टी हे दोघेही मागे जाऊन उभे राहतात. आता वेळ असते ती एलिमिनेशनची. Sanjana अनिरुद्ध किंवा Arundhati मिहीर या दोन जोड्यांपैकी एक जोडी आज स्पर्धेच्या बाहेर आता जाणार असते. पुढे आता अंकुश म्हणतो, जजेसने दिलेले मार्क्स आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनी दिलेली मतं ठरेल की कोणती जोडी पुढे जाणार आहे. ज्या जोडीवर हिरवी लाईट पडेल ना ती जोडी पुढच्या राऊंडमध्ये नक्कीच जाईल. आता Arundhati तर आपले डोळेच मिटून घेते आणि देवाकडे प्रार्थना करते. तर दुसरीकडे घरातील सर्वजण सुद्धा आता Arundhati साठी देवाकडे प्रार्थना करतात. ज्या स्पर्धकावर आता हिरवी लाईट लावली जाते त्या स्पर्धकाची जोडी असते Arundhati आणि मिहीर शर्मा. तेव्हा सर्वजण खूप खुश होतात. तर आता Sanjana आणि अनिरुद्धवर रेड लाईट पडते, त्यामुळे ते दोघेही खूप नाराज होतात. मग नंतर पुन्हा Arundhati वर रेड लाईट पडते तर Sanjana वर ग्रीन कलरची लाईट पडते. सर्व काही कन्फ्युजिंग असतं. घरातील सर्वजणसुद्धा दुसरीकडे टेन्शनमध्ये असतात. मग काही वेळातच आता Sanjana च्या आणि अनिरुद्धच्या अंगावर हिरवी लाईट पडते. तेव्हा आता समीरन सर आणि मल्लिका मॅडम म्हणतात निर्णय झाला आहे. तेव्हा अंकुश म्हणतो की या राऊंडमध्ये पुढे जाणाऱ्या जोडीचं नाव आहे ते म्हणजे Sanjana आणि अनिरुद्ध. तेव्हा आता ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात तर Arundhati च्या डोळ्यातून पाणी येतं. तेव्हा आता यशला ती लांबूनच इशारा करते, फक्त शांत राहायचं. मग आता मल्लिका मॅडम म्हणतात, तुम्ही केलेले सातकप्पी घावन होतं ना ते खूप छान होतं Arundhati मॅडम, परंतु आता आमचाही नाईलाज आहे, कारण आम्ही म्हटलं होतं की सर्व काही बॅलन्स्ड असायला हवं, ओव्हर कोणतीच पावर नको आहे म्हणून त्यामध्ये. तेव्हा ती आपली चूक मान्य करते. मग नंतर आता समीरन सर म्हणतात की Arundhati मॅडम आत्तापर्यंत खूप छान पदार्थ बनवले, परंतु यावेळी खरंच चटणीमध्ये जरा मीठ जास्त झालंच होतं. Sanjana आणि अनिरुद्ध मात्र गालातल्या गालात आता हसत असतात. यशला समजलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड या Sanjana नेच केली आहे. तर दुसरीकडे ईशा आता डायरेक्ट नाचायलाच लागते. तेव्हा मात्र आरोही, अनघा आणि आप्पा हे तिघेही एकदम निशब्दच होऊन जातात. तर Arundhati आणि मिहीरला आज स्पर्धेबाहेर पडावं लागतं. मग आता समीरन सर म्हणतात, तुमची पहिलीच जोडी आहे, तुम्ही स्पर्धेबाहेर पडताना आम्हाला खूप वाईट वाटतंय. Arundhati ला आता अश्रू आवरत नाही, ती आपली डोळे पुसत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Sanjana Arundhati ला म्हणते, फेटली ना तुझी हौस. तेव्हा Arundhati म्हणते की मी आत्ता जरी स्पर्धेबाहेर असले ना तरीही मी अजून हरलेली नाही आहे. अनिरुद्ध आता Arundhati ला म्हणतो, खरंच तुझ्याबद्दल मला वाईट वाटतंय. ती म्हणते, तुम्हाला माहीत आहे अनिरुद्ध, माझ्याकडून साखर आणि मीठ कधीही जास्त होऊच शकत नाही. तेव्हा तिखटाचं जास्त होऊ शकतं, परंतु या दोन गोष्टी कधीच नाही, कारण याचं कारण तुम्हाला माहीत असेल. अनिरुद्धला जरा वाईटच वाटतं. तर Sanjana म्हणते, तुला एक सांगते मी, अगं तुझ्या चटणीमध्ये मीठ मी जास्तीचं टाकलं होतं. तेव्हा अनिरुद्ध आणि Arundhati दोघेही रागातच तिच्याकडे पाहू लागतात. मग आता Arundhati म्हणते, असं आहे का? अगं माझ्यासमोर तू जिंकू शकत नाही हे तुला माहीत होतं, बिचारी कुठली, असं म्हणून Arundhati आतमध्ये जाते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.